लेखक आसाराम लोमटे यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांच्या आलोक या लघुकथा संग्रहाला हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. साहित्य अकादमीतर्फे देण्यात 22 फेब्रुवारीला या पुरस्काराचं वितरण होईल असं समजतंय. साहित्य अकादमीकडून मराठी भाषेसाठी दिला जाणारा हा पुरस्कार त्यांच्या आलोक या लघुकथा संग्रहाला जाहीर करण्यात आलेला आहे. 1 लाख रुपये रोख, ताम्रपत्र आणि शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत साहित्य अकादमीनं यावर्षी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची घोषणा केलेली आहे.
साहित्य अकादमीचा पुरस्कार माझ्या आलोक या कथासंग्रहाला जाहीर झाला, त्याबद्दल मला मनापासून आनंद झालेला आहे. आणि ज्या गांभीर्यानं आपण लिहितो, म्हणजे कुठलाही सर्जनशील लेखक हा केवळ मनोरंजनासाठी किंवा केवळ करमणुकीसाठी लिहित नाही, तर त्या गांभीर्याला अशा पद्धतीनं जर त्याला जर कोणी अधोरेखित करत असेल किंवा त्याची जर नोंद घेत असेल तर ही समाधानाची गोष्ट असते. आणि ते समाधान म्हणजे ते समाधान निश्चितपणे मला आहे.